नमस्कार मित्रांनो, माझं नाव मीनल. मी 19 वर्षाची होती. माझं कॉलेज चालू होतं. मी एका छोट्या गावात राहत होती, पण अभ्यासासाठी मला शहरात यावं लागलं आणि शहरात माझ्या दीदीजवळ मी राहत होती. मी अभ्यासामध्ये खूप हुशार होती. माझ्या दीदीने माझ्यासाठी एक स्पेशल रूम दिली होती. मी एकटी त्या रूममध्ये राहत होती. कॉलेजमधून आल्यावर तिथेच राहायचे आणि अभ्यास करायचे. बाहेर काय होत आहे या गोष्टीकडे माझं लक्ष नव्हतं. 2 दिवस झाले होते. माझ्या दाजीचा मावशीचा मुलगा आला होता, पण माझं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. त्याच्या ट्रेनिंगसाठी आला होता. महिनाभर राहणार होता. त्याचं नाव जितू होतं. 2-3 दिवसांनी दीदीने मला त्याच्याशी ओळख करून दिली. जितू बोलायला वागायला अगदी साधा आणि थोडासा लाजाळू असा होता, पण हुशार मात्र होता. त्याच्या बोलण्यात नेहमी वेगवेगळे संदर्भ, पुस्तकांची, मोठमोठ्या लोकांची उदाहरणं राहायचे. मला त्याच्याशी गप्पा मारायला आवडू लागलं. तो मोजकंच बोलायचा, पण मनापासून बोलायचा. माझी परीक्षा आता जवळ आली होती आणि मला अभ्यासाचं थोडं टेन्शन आलं होतं. गेल्या काही दिवसांची केलेली मजामुळे माझं अभ्यासात लक्षच लागत नव्हतं. अधूनमधून जितू मला अभ्यासामध्ये मदत करू लागला. जितू कॉमर्समध्ये एक्सपर्ट होता आणि त्याची समजून सांगण्याची पद्धतही झकास होती. त्याने समजावल्यावर मला अभ्यास पटकन समजून जायचा. गेल्या काही दिवसांनी जितूची ट्रेनिंगमुळे माझा अभ्यास घ्यायला त्याला वेळच मिळाला नाही. माझं टेन्शन वाढू लागलं होतं. परीक्षेला फक्त 8 दिवस बाकी होते आणि मी दीदीला कुठेतरी ट्रिपला जायचं होतं. दाजीच्या ऑफिसचा कुठेतरी एक दौरा होता आणि ते दोघी तिकडे जाणार होते. माझ्या परीक्षेच्या काळात बाहेर जावं असं तिला वाटत नव्हतं, पण मीच तिला आग्रहाने जायला सांगितलं. आपल्यामुळे तिच्या आनंदाला व्यक्त नको असं मला वाटू लागलं. 2 दिवस मी एकटीच घरी राहणार होती. जितूची कुठल्यातरी दुसऱ्याच गावामध्ये ट्रेनिंग होतं, त्यामुळे तोही घरी नव्हता. दीदी जाताना माझ्यासाठी खाण्याची सगळी तयारी करून गेली होती. त्या रात्री मी कसंबसं जेवण उरकवलं आणि मी अभ्यासाला बसली. पण मला टेन्शन आलं होतं. माझ्या मनासारखा अभ्यास होत नव्हता. वाचलेलं काही डोक्यात शिरत नव्हतं. रात्रीच्या 12च्या सुमारात मी पाणी प्यायला उठले तेव्हा आतल्या खोलीतला लाईट मला चालू दिसला. मला आश्चर्य वाटलं. मी दाराजवळ कानोसा घेतला तर आतमध्ये जितू वाचत होता. मला आश्चर्याचा धक्का बसला. जितू, कधी आलायस? मी त्याला आश्चर्याने आणि आनंदाने विचारलं. आलो मगाशी. तू अभ्यास करत होती म्हणून तुला डिस्टर्ब नाही केलं. So nice of you. पण तुझं ट्रेनिंग रे? संपलं आजच. आता उद्या घरी परत जाईन. लाचची किल्ली होती माझ्याकडे म्हणून दार उघडून इथं येऊन बसलो. मला ना जाम टेन्शन आलंय रे. काही समजतच नाही आहे अभ्यासलं. मी आहे ना, मी सांगतो उद्या. उद्या नको, आत्ताच सांग. उद्या तू जाणार, घाई असेल ना तुला? तुला झोप नाही आली का? नाही. तू प्लीज आत्ताच समजावून सांगतो का? प्लीज. ओके ओके, इथं बाहेर बसूया. तुझं पुस्तक घेऊन ये. बाहेर कशाला? माझ्या खोलीत बसू की. सगळं उलगडून बसले आहे ना मी तिथं. ओके. मी तुझ्यासाठी मस्त कॉफी करतो, तू बस, मी आलो. असं जितूने उत्तर दिलं आणि माझ्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. तो कॉफीसाठी किचनकडे वळला. कॉफी घेऊन जितू खोलीत आला. तेवढ्यात मी बेडवरचा पसारा बऱ्यापैकी आवरून ठेवला होता. कॉफीचा धुंद वास माझ्या नाकात शिरला आणि मला एकदम फ्रेश वाटलं.
छान झाले आहे. मी कॉफीचा घोट घेऊन त्याला कॉम्प्लिमेंट दिली. हा हा, thank you. Coffee संपव, मग घेतो तुझा अभ्यास, त्याने मला सांगितलं आणि मस्त गप्पा मारत कॉफी संपवली. मी आता पुस्तक उघडलं तो मला समजू लागला. पण आधीचं टेन्शन असल्यामुळे मला काही समजत नव्हतं. एकाएकी माझ्या डोळ्यातून गळागळा अश्रू वाहायला लागले. अगं रडतेस काय? अगं येईल तुला, सोपं आहे. मी आहे ना, मी समजवतो तुला, असं बोलून त्याने मला समजवण्याचा प्रयत्न केला. पण माझं रडणं थांबत नव्हतं. तो माझ्याजवळ आला आणि माझे डोळे पुसले. रडायचं नाही, डोळे पुस बघ आता तू. त्याच्या स्पर्शाने मला दिलासा मिळाला आणि त्याला काही कळण्याआधी मी त्याला घट्ट मिठी मारली. त्याला एकदम आश्चर्य वाटलं, पण या क्षणी मला आधाराची गरज आहे हे त्याला जाणवलं. त्याने माझ्या पाठीवर अलगद हात ठोकवत मला धीर दिला. त्याला थोडं ऑकवर्ड वाटत होतं म्हणून त्याने मला दूर करण्याचा प्रयत्न केला. पण मला त्याच्यापासून दूर व्हायचं नव्हतं. मी आणखी घट्ट मिठी केली. मी त्याच्या एवढ्या जवळ होती. माझी छाती त्याच्या छातीला लागत होती. त्याला आणखी ऑकवर्ड वाटत त्याने आपलं शरीर आक्रोशून घेण्याचा प्रयत्न केला. पण मी माझी मिठी आणखी घट्ट केली. आता त्याला नाईलाज झाला. एवढी तरुण मुलगी आपल्या मिठीत असल्यावर त्याच्या भावनाही उचंबळून येणं स्वाभाविक होतं. त्याने माझ्या पाठीवरून हात फिरवला. त्याला मिठी मारली. दोघेही काही क्षण एकमेकांच्या घट्ट मिठीत हरवून गेलो. माझ्या अंगातून आनंदाच्या लाटा उसळत होत्या. त्याने आता मला मिठीतून थोडं दूर केलं. मी त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघू लागली. जणू माझं शरीर त्याला आव्हान देत होतं. मला त्याच्या मला त्याच्यात विरघळून जायचं होतं. हा क्षण पूर्ण अर्थाने अनुभवायचा होता. साजरा करायचा होता. त्याने माझ्याकडे बघितलं. माझे ओठ त्याच्या ओठांसाठी आता अधीर झाले होते. थरथरत होते. त्याने मला जवळ बोलावलं आणि माझ्या ओठांवर ओठ टेकले. विजेचा जोरदार धक्का बसल्यासारखं झालं. मी आवेगानं त्याचे ओठ चोखू लागले. सिनेमात बघितलेलं चुंबन मी खऱ्या अर्थाने अनुभवत होती. मी अतिशय उत्तेजित झाली होती. माझं भान हरपलं होतं. सगळ्या शरीराला त्याचा स्पर्श व्हावा असं वाटत होतं. त्याने आता मला खाली झोपवलं आणि माझ्याजवळ झोपून माझ्या कपाळीचं चुंबन घेतलं. माझ्या चेहऱ्यावर तो जीभ घासू लागला. माझ्या नाकावरून पुन्हा ओठांवरून जीभ फिरवली तेव्हा त्याला त्या क्षणी खाऊन टाकावं असं मला वाटत होतं. माझ्या खांद्यांच्या वर माझ्या मानेच्या नाजूक भागावर ओठ टेकवले तेव्हा माझं सर्वांग उसळून माझ्या कानांना त्याच्या ओठाने हळूवार स्पर्श केला. आता त्यानं मला उठून बसवलं आणि माझं टीशर्टला त्याने हात घातला. या क्षणी त्याला नकार द्यावा असं वाटलं पण माझे शब्द घशातच अडकले. त्याने माझं टीशर्ट काढून टाकलं आणि माझ्या शरीराकडे तो डोळे भरून पाहू लागला. माझ्या अंगात पट्टी होती तरी तो आरपार बघू शकत होता. त्याने आता मला पुन्हा झोपवलं. माझ्या मानेवर पुन्हा ओठ टेकले आणि हळूवार तो मानेच्या खाली सरकत गेला. माझ्या आंब्यांच्या खोलगडीपर्यंत पोचला. माझ्या आंब्याचं देठ तोंडात घेतलं होतं. अधूनमधून त्याचे पाय माझ्या पायांना घासू लागले तेव्हा मला अतीव सुख मिळत होतं. जितूने आता मला पालथं केलं आणि माझ्या पाठीवर हळूवार हात फिरवला. माझ्या अंगावर शहारे आले. माझ्या पाठीवर त्याने ओठ टेकले आणि जीभ फिरवू लागला. माझं अख्खं शरीर थरथरायला लागलं.
त्याने मला घट्ट पकडावं आणि माझं पूर्ण शरीर त्याच्या अंगाला घासावं असं मला वाटत होतं. हळूहळू त्याने माझ्या खांद्यावरच्या पट्ट्या खाली सरकवल्या तेव्हा मला खूप रिलॅक्स वाटलं. आणि आता त्याने माझ्या आंब्यांजवळ तोंड आणलं. तो काय करतोय याची मला उत्सुकता वाटत होती. माझे आंबे आता मोकळे झाले होते. त्याची देठ आता ताठ झाली होती आणि त्याने त्याच्या दाताने आंब्यांची देठ तोंडात घेतली आणि आंबे चोखू लागला. त्याचे हात आता मानेपासून खाली येत होते आणि माझे दोन आंब्यांचे त्याने ताबा घेतला. या क्षणासाठी मी आसुसली होती. त्याने दोन्ही हाताने माझे दोन्ही आंबे जोरात दाबले आणि माझ्या तोंडातून किंचाळी बाहेर पडली. प्रेमी सुखाचा मी आनंद घेत होती. आता माझे आंब्यांचे देठ त्याने जोरात चोखावे असं मला वाटत होतं, पण त्याचा तेवढ्यात तसा इरादा नव्हता. मला परमोच्च सुखात पूर्णपणे न्हाऊ घालण्याचा बेत असावा. पण माझं संपूर्ण अंग पेटून उठलं होतं. आपण एखाद्या सुखात न्हातोय याच्यावर त्याक्षणी माझा विश्वास बसत नव्हता. आणखी जोरात, प्लीज. आपल्या हे बोलायचं धाडस कसं झालं हे मला कळलंच नाही. मग त्याचाही धीर वाढला आणि त्याने आंब्यांचे देठ कुचकरायला लागले. आता मी बेभान झाल्यासारखं सुख घेत होते. या सुखात एवढा आनंद असतो हे मी फक्त बघितलं होतं. प्रत्यक्ष मी पहिल्यांदाच अनुभवत होते. हा स्पर्श, हा अनुभव काही वेगळाच होता. कपड्यांवरून वाटत नव्हतं आत एवढा खजिना दडपला आहे. तो असं बोलला. आता माझ्याकडून राहायला होत नव्हतं. मी त्याच्यावर जाऊन बसले. त्याचं शरीर पिळदार नव्हतं, पण आकर्षक होतं. त्याच्या छातीवरून हात फिरवताना मला खूप आनंद होत होता. मग त्याने मला पालथं केलं आणि मग त्याने दोन्ही हाताने मालिश केलं. मला मनातून गुदगुल्या झाल्या.
पुरुषाबरोबर प्रणयाचे स्वप्न मी पाहिलं होतं, पण त्यात एवढं पुढे जाऊ, एवढ्या बिनधास्त होऊ याची मला कल्पनाच नव्हती. माझं मन पूर्ण सुखात न्हात होतं. प्रत्यक्ष प्रत्येक कृती मला हवीहवीशी वाटत होती. आता दोघे एकमेकांमध्ये घुसायला तयार झाले आणि आता तो क्षण आला. अगदी सहजपणे, अलगदपणे त्याने माझ्या शरीरात प्रवेश केला. तेव्हा मी मोहरून गेली. सुखाचा परमोच्च लाटावर स्वार झाली. ज्या स्वप्नाची मी एवढे दिवस वाट पाहिली होती ते असं अनपेक्षित रीते आणि अनपेक्षित प्रमाणे पूर्णत्वाला जाणार होतं. त्याने त्याच्या दांड्यातून गरम बिंदीची पिचकारी सोडून दिली आणि दोघे निवांत झोपलो. पण त्याची धुंदी आणि तृप्ती माझं मन प्रसन्न करणारे होते. कायमची आठवण राहणारी होती. तर मित्रांनो, स्टोरी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टोरीला लाईक करून आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि भेटूया आपण पुढच्या एक नवीन स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.